आता विद्यमान खासदारांनाच संधी मिळणं कदाचित एकंदरीत जास्त उपयोगितेचं आहे असं मला वैयक्तिक वाटतंय. पक्षांतर केल्यानंतर त्यांनी जे उठावदारपणे जे काम केलेलं आहे, त्यांना जे त्यांच्या पक्षानं म्हणा किंवा सत्तेत आल्यामुळे जे संधी मिळालेली आहे त्या संधीमुळे लोकांचा निश्चितच फायदा झालेला आहे. केलेलं पक्षांतर हे आपलं एक नागरिक म्हणून मला वाटतं की त्यांनी निर्णय घेतलेला तो खूप चांगल्याच पद्धतीचा
पहिल्या अडीच वर्षामध्ये त्यांच्याकडून विकास निधी हा आलाच नव्हता.
बर.
नंतर साहेबांनी मोदी साहेबांच्या नेतृत्व स्वीकार केलं, त्यानंतर ते पक्षांतर केलं. या गोष्टीमुळे मला वाटतं की बराच विकास कामांना गती मिळाल्या.
आहे. विद्यमान खासदारांना संधी मिळालीच पाहिजे.
नमस्कार. आपण कोल्हापूरमध्ये खासदारांच्या माध्यमातून विकास कामे झाली आहेत का किंवा काही कामे प्रस्तावित आहेत का किंवा त्याबद्दल स्थानिकांना काय वाटतंय याबाबत वेगवेगळे रिपोर्ट केले. सध्या आपण कोल्हापूरच्या दक्षिण भागात आहोत आणि काही नागरिक जमलेले आहेत, तर त्यांना आपण विचारणार आहोत की काय आपल्या भागात किंवा खासदारांच्या माध्यमातून काही विकास कामे झाली आहेत का, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, सध्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि प्रत्येकजण आपापल्या नादात आहे, तर तुम्हाला काय सांगा खासदारांच्या विकासाबाबत किंवा त्यांच्या संकल्पनेबाबत तुम्हाला काय वाटते?
आता विद्यमान खासदारांनाच संधी मिळणं कदाचित एकंदरीत जास्त उपयोगितेचं आहे असं मला वैयक्तिक वाटतंय.
ओके.
कारण गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी केलेलं काम, त्यांनी त्यांना त्यातनं आलेला अनुभव जर अभ्यास केला तर त्या अनुभवी व्यक्तीलाच पुढं आपण संधी दिली, त्यांनाच आपण त्यात पाठिंबा दिला तर निश्चितच पुढं पण अशा पद्धतीनं गतिशील कामं होतील असं माझं वैयक्तिक मत आहे.
ओके. खासदारांच्यावर पक्षांतरावरून आरोप होतोय, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते नागरिक म्हणून?
पक्षांतराचं एकंदरीत म्हटलं तर पक्ष बदलणं हे एकंदरीत बाकीच्यांना वाटत असेल की चुकीचं आहे, बरोबर आहे, परंतु पूर्वीचं त्यांच्या त्यांच्या कामाला बसत असलेला आळा, तिथं त्यांची होत असलेली गळचेपी ह्या ह्याच्यापेक्षा आता पक्षांतर केल्यानंतर त्यांनी जे उठावदारपणे जे काम केलेलं आहे, त्यांना जे त्यांच्या पक्षानं म्हणा किंवा सत्तेत आल्यामुळे जे संधी मिळालेली आहे त्या संधीमुळे लोकांचा निश्चितच फायदा झालेला आहे. जनतेला आवश्यक असलेल्या सोयीसुविधा चांगल्या गतीनं पुढं चाललेल्या आहेत असं एकंदरीत माझ्या निदर्शनास तर आलेलं आहे.
ओके.
त्यामुळं केलेलं पक्षांतर हे आपलं एक नागरिक म्हणून मला वाटतं की त्यांनी निर्णय घेतलेला तो खूप चांगल्याच पद्धतीचा आहे.
खासदारांच्या कामांबाबत आपण समाधानी आहात का? असाल तर आपल्या नेमके काय विकास आपल्यापर्यंत पोहोचला काय, काय सांगाल?
बऱ्यापैकी गेलं तर खासदार साहेबांनी बऱ्यापैकी कामं केलेली आहेत. थोडे अजून थोडी कामं जी प्रलंबित आहे त्यासाठी मला वाटतं की त्यांना संधी द्यावी, तर ही पाच वर्षात परत ही पण त्यांनी कामं मार्गी लावावीत असं आम्हाला एक सगळ्या नागरिक म्हणून एक आमची अपेक्षा आहे. आणि ती पुढं जर ते निवडून आले तरी पाच वर्षात कामंही पूर्ण करतील अशी आशा पण आहे. बघूया.
अ, कोरोना असेल किंवा त्याच्यानंतरची महामारी असेल किंवा महापूर असेल, दरम्यानच्या काळात खासदारांनी केलेलं काम याबद्दल तुम्ही समाधानी आहात का किंवा त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
पूर्ण शंभर टक्के समाधानी असं म्हणता येणार नाही, खरं जे त्यांनी प्रयत्न केलेत काम करण्यासाठी त्यासाठी थोडंफार का असताना समाधान होणार आहे, कारण त्यांना पण काहीतरी अडचणी असणार आहेत.
ओके ओके
मागील जे पाच वर्षात जर काळ बघितला तर पहिल्या अडीच वर्षामध्ये त्यांच्याकडून विकास निधी हा आलाच नव्हता.
हां बरोबर.
नंतर साहेबांनी मोदी साहेबांच्या नेतृत्व स्वीकार केलं, त्यानंतर ते पक्षांतर केलं. या गोष्टीमुळे मला वाटतं की बऱ्याच विकास कामांना गती मिळाल्या, कारण राहिलेली अजून ती थोडी ती करू शकलेली नाहीत.
ओके,
त्या विकास कामांना त्यांनी इथनं पुढे लक्ष देऊन कामं करावीत असं मला वाटतं.
म्हणजे पक्षांतर जे केलं त्याला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, निर्णय योग्य होता का अयोग्य होता, काय होता?
ते हां हां आज सगळीकडे जर बघितलं तर पूर्ण भारत देशाचा जर विचार केला तर भारत देशाला एक बळ देण्याचं काम मोदी साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांचं नेतृत्व मला वाटतं की मंडलिक साहेबांनी स्वीकारले तर मला असं वाटतं की हा निर्णय एकदम योग्य आहे. त्यामुळं कोल्हापूर आमच्या भागात तर नाही, कोल्हापूर शहराला पण विकासाला चालना मिळेल.
ओके. सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारी कुणाला हा प्रश्न ज्वलंत आहे. तुम्हाला काय वाटतंय, विद्यमान खासदारांना तिकीट मिळालं पाहिजे किंवा उमेदवारी संधी मिळाली पाहिजे का?
आणि निश्चितच विद्यमान खासदारांना संधीही मिळालीच पाहिजे, कारण त्यांनी गेलेल्या कालावधीमध्ये जे काही प्रयत्न केलेत, जे काही त्यांनी त्यामध्ये पूर्ण ताकद लावलेली आहे, तर त्याला असं खंडित करून चालणार नाही, कारण त्यांना त्यावेळेला मिळालेला प्रतिसाद हा मिश्र होता. आता पूर्ण ताकदीनं जर जनतेचा प्रतिसाद मिळाला तर त्यांनी पूर्ण ताकदीनं समाजासाठी चांगलं काम करू शकणार आहे.
म्हणजे कोरोना असेल किंवा महामारी असेल, महापूर असेल, यामुळे त्यांना खीळ बसली किंवा विकास करताना असं आपल्याला वाटतं.
बरोबर, हां बरोबर. कारण हे कसं आहे, हे नै नैसर्गिक आलेले आपत्ती आहेत, त्याच्यावर कोणाचं वर्चस्व नाही, त्यातनं त्यांनी प्रयत्न केले, पण त्यांच्याकडे आलेला निधी वापरात येण्यासाठी जे काही वातावरण पाहिजे होतं ते काय त्या पद्धतीनं तयार नव्हतं. ते आता भविष्यात होईल आणि तीच ती ताकद त्यांनी वापरून पुढे लोकांसाठी कार्य करू शकते.
म्हणजे थेट आपल्याला वाटतं की उमेदवारी
उमेदवारी विद्यमान खासदारांना मिळाल्यास चांगलं होईल असं मला तर वाटतं.
तर ह्या होत्या स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. कोल्हापूरच्या विकासाबाबत असेल, उमेदवारीबाबत असेल किंवा खासदारांच्या विकासाबाबत त्यांनी दिलेले एकंदरीत कन्क्लुजनपर्यंत जर आलो तर खा विद्यमान खासदारांना तिकीट हे मिळालं पाहिजे अशी स्थानिकांची मागणी आहे. यश साळगावकरसह मी सुमित तांबेकर, Live Marathi.